जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर देशमुख कुटुंबातील सदस्यांना वास्तव्यासाठी पक्के घर देऊ असा शब्द शिवसेना शिंदे गटाने दिला होता. अखेर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून देशमुख यांच्या घराचे भूमिपूजन पार पडलं. श्री क्षेत्र नारायणगडचे महंत शिवाजी महाराज, भगवान महाराज यांच्यासह जिल्हा प्रमुख अनिल जगताप, सचिन मुळे यांच्या हस्ते संतोष देशमुख कुटुंबियांच्या घराचे भूमिपूजन पार पडलं. संतोष देशमुख यांच्या हत्येने सारा गाव हळहळला. दरम्यान देशमुख कुटुंबियांना वास्तव्यासाठी पक्के घर देण्याचं वचन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. या कुटुंबाला धीर देण्यासाठी आणि शासनाचं कर्तव्य म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देशमुख कुटुंबियांशी चर्चा केल्यानंतर त्यांना घर बांधून देणार असल्याचं जाहीर केलं होतं. आता या घराच्या जागेचं भूमिपूजन महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते मंगळवारी केलं गेलंय. नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते भूमिपूजन करून बांधकामाला प्रारंभ झालाय. देशमुख यांचे गावातील जुने घर त्यांच्या पूर्वजांनी एकोणीसशे ऐंशी मध्ये बांधलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द पुरा केल्यानं समाधान व्यक्त होत आहे.
तिलकं विप्रहस्तेन मातृहस्तेन भोजनं दानं च स्वहस्तेन अस्तु अक्षराः पान्तु ऐश्वर्यं तिलकं विप्रहस्तेन मातृहस्तेन भोजनं दानं च स्वहस्तेन देहि मे मधुसूदनागं धाः पान्तु सुमङ्गलं च अस्तु। अक्षराः पान्तु आयुषः पान्तु सुमङ्गलं च अस्तु। अक्षराः पान्तु ऐश्वर्यमस्तु। तिलकं विप्रहस्तेन मातृहस्तेन भोजनं।